पेन्शन. रखमा आजीला सुनेने सकाळीच अंघोळीसाठी गरम पाणी टाकून दिलं आणि ठेवणीतलं ते नेहमीचं हिरवं पातळ सुद्धा मोरीत काढून ठेवलं. त्यावरूनच आजीनं ताडलं, आज बँकेत जाऊन पेन्शन घ्यायचा दिवस असावा. काही न बोलता आपली आन्हिकं उरकून ती बैठकीत जाऊन बसली तर सुनेने गरम चहासोबत दोन बिस्किटे सुद्धा आणून दिली. ते बघून आजी मनाशीच हसली. तिचा मुलगा राकेश तयार होऊन आला आणि तिला सांगितलं, आई, आज बँकेत जायचंय बरं. येताना तुझा चष्मा दुरुस्त करून आणू आपण. 10 वाजता निघू आपण. आजीनं मान डोलावली आणि हळूच हसत म्हणाली, ते चष्म्याचं काम आधी करशील का? अंगठा ठेवायचा कुठं त्या पेपरावर, ते काय दिसत नाही बाबा आता, मागच्या वेळी पण असं झालं होतं, मग चिडला होतास तू. अन घरी येताना तुला घाई झाली तर ते चष्म्याचं राहून गेलं रे. तसं तो बरं म्हणाला. जरा वेळाने सुनेने रखमा आजीला तिची काठी आणून दिली. राकेशच्या मागे पाठीचा कणा वाकलेली, झुकलेली रखमा आजी तुरुतुरू चालत जाऊन रिक्षेत बसली. बाजूलाच राकेशही बसला. तिच्या चेहऱ्यावर आज मिश्किल हसू होतं, म्हणजेच मनात काहीतरी शिजत होतं नक्कीच. वाटेत राकेशने 2 मिनिटं रिक्षा थांबवायला लावून तिच्या चष्म्याचं काम करून घेतलं. दोघे उतरून बँकेपाशी आलेच होते की त्याला कुणी ओळखीचा इसम भेटला. मग राकेशने आपल्या आईला म्हणजेच रखमा आजीला आत जाऊन रांगेत उभं राहायला सांगून आपण तिथे बोलत उभा राहिला. आजी आत जाऊन रांगेत उभी राहिली. एरवी ती कुणाला सांगून स्लिप सुद्धा भरून घेत असे, पण आज तिच्या मनात काही वेगळंच चाललेलं. दुसऱ्याच मिनिटाला रांगेतून बाहेर येऊन बाजूच्या बाकावर ती जाऊन बसली. काही वेळाने राकेश आत आला. त्याने पाहिले की आई छान आरामात बाकावर बसलेली आहे आणि रांग मात्र पुढे पुढे सरकत आहे. त्याला जरा राग आला, पण इथे काही बोलता येणार नव्हतं त्याला, म्हणून तो रांगेत जाऊन उभा राहिला. आज पेन्शनर लोकांची फार गर्दी असल्याने त्यांचा नंबर यायला जरा वेळच लागला. पैसे मिळताच त्याने ते नीट आपल्या जवळच्या बॅगेच्या आतल्या खिशात ठेवले आणि त्याला त्याच्या कामावर तातडीने जावे लागत असल्यामुळे रखमा आजीला रिक्षेत बसवून दिले व घरी गेल्यावर ती बॅग तिने सुनेला द्यावी असं निक्षून सांगितलं. आजीने त्याला पैसे ठेवताना बघितलं होतं. आजी टुनकन रिक्षेत जाऊन बसली. रिक्षा थोडी पुढे येताच आजीने रिक्षावाल्याला आपल्या बटव्यातून कागदाचा एक तुकडा काढून त्या नंबरवर फोन करण्याची विनंती केली आणि आपल्या त्याच शहरात राहणाऱ्या बहिणीला लगेच बोलावून घेतले. रिक्षावाल्याला काही तास आम्हाला हवं तिकडे फिरव आणि मी तुला जास्तीचे पैसे देईन हे देखील कबूल करून घेतले. आजीने सांगितलेल्या मंदिरात तिची बहीण आधीच हजर झाली. मग दोघींनी दर्शन घेतले आणि जेवायला जवळच्याच एका हॉटेलमध्ये गेल्या. रिक्षावाल्यालाही त्यांनी जेवणाचा आग्रह केला. नंतर त्याला टॉकीजकडे रिक्षा न्यायला सांगून 3 तासांचा सिनेमा सुद्धा बघितला. जरा वेळ बागेत बसून गप्पा मारल्या आणि नंतर आजीची बहीण तिच्या घराजवळ उतरली व आजी आपल्या घरी गेली. उतरताना रिक्षावाल्याला कबूल केल्याप्रमाणे पैसे दिले. आज रखमा आजीचा दिवस खूप छान गेला. अनेक महिन्यांपासून सांगूनही तिला कुणी बहिणीला भेटायला नेत नसे. रखमा आजीच्या सुनेच्या विचित्र स्वभावामुळे बरेच नातेवाईक त्यांच्याकडे येणं टाळत. मुलगा आणि सून आजीशी काही बरे वागत नसत. फक्त पेन्शनचा दिवस आला की 2-3 दिवस बरे वागत आणि एकदा पैसे हातात पडले की पुन्हा आजीला विचारत नसत.
आज योगायोगाने राकेशला कामावर जावं लागलं आणि आजीचे तिच्या हक्काचे पैसे तिच्याकडे असल्यामुळे तिच्या खूप दिवसांच्या इच्छा तिला पूर्ण करता आल्या. एक दिवस का होईना मनासारखं जगता आलं. असा दिवस तिच्या आयुष्यात खूप वर्षांनी आला होता. तो तिने जगून घेतला. घरी आल्यावर सुनेने उशीर झाल्याबद्दल जाब विचारला असता त्यांनी राकेशचे नाव सांगितले. त्यामुळे ती फार काही बोलू शकली नाही. सुनेने बॅगेतले पैसे मोजले तर काही पैसे कमी होते. त्यावर आजीने तिला सांगितले की राकेशने मला इतकेच पैसे दिले. सून त्यांना काही बोलू शकली नाही. तिने जेवणाबद्दल विचारले तर माझी भूकमोड झाली ग, जरा ताकच दे प्यायला, असं म्हणून त्यांनी आपली बाजू सांभाळली. ताक पिऊन झाल्यावर निवांत बसून त्या संध्याकाळी होणाऱ्या महायुद्धाची कल्पना करू लागल्या आणि मनातल्या मनात स्वतःला शाबासकी देऊ लागल्या. प्रज्ञा गवई.